नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्यामध्ये जे काही आपण वेगवेगळे पदार्थ किंवा फळं बघत आहोत त्यामध्ये आता वेळ येत आहे ती नारळाची. नारळ पाणी आणि उन्हाळा याचं बरोबर गणित जमलेलं असतं. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. नारळ पाणी म्हटलं की अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अगदी हवं हवंसं असणारं. क्वचितच असं कोणी असतं की ज्याला नारळ पाण्याची ॲलर्जी असते किंवा ज्याला वारंवार सर्दी होते नारळ पाण्यामुळे, म्हणून ते व्यक्ती या नारळ पाण्यापासून दूर राहतात. परंतु जर बघायला गेलं तर अगदी प्रेग्नन्सीमध्ये लहान मुलं किंवा म्हातारी माणसं, तरुण या सगळ्यांमध्ये जर पित्त प्रकोपाचे जर लक्षणं दिसायला लागली तर आठी नंबर 1 वर नारळ पाणी येतं. हे नारळ पाणी यालाच कॉकस न्युसिफेरा असं म्हणतात. एरिकेसी या फॅमिलीमध्ये हे मोडतं आणि ज्या लोकांना एरिकेसी फॅमिलीमध्ये येणाऱ्या वनस्पतींची जर ॲलर्जी असेल तर अशाच लोकांना ते नारळ पाणी चालत नाही किंवा नारळ पाण्याचे कुठलेही पदार्थ चालत नाहीत. म्हणजे अगदी नारळाची वडी असू देत, नारळांपासून बनलेलं आपलं खोबरेल तेल असू देत किंवा विशिष्ट जे काही नारळ पाण्याची साल असू देत, त्याचं खोड असू देत, त्याचा भुसा असू देत, या गोष्टींना त्यांची बॉडी जास्त प्रोन असते आणि त्यांना ॲलर्जी होते. राहिला प्रश्न जे लोक ज्यांना नारळ पाणी अगदी सहजरित्या चालतं, अशी भरपूर जणं असतात, आज त्यांचा विचार करूया. चवीने गोड असणारं नारळ पाणी गुरु, शीतल आणि स्निग्ध आहे. म्हणजेच ते वात आणि पित्त या दोघांचंही शमन करतं. मधुर आणि स्निग्ध या गुणांमुळे वाताचं शमन करतं, शीतगुणामुळे ते पित्ताचं देखील शमन करतं. अशा प्रकारचं हे जे काही नारळ आहे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला ते उपयुक्त आहे, ते आपण आहारामध्ये आवर्जून सेवन करतो. म्हणजे अगदी ओल्या नारळाची चटणी असू दे किंवा मग खोबरं असू दे, जर मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण जे काही भाज्या करताना जे काही नारळ टाकतो ते असू देत, हे सगळं काही आपल्याला अगदी आवडीचं असतं. नारळाला कल्पवृक्ष म्हणतात, नारळाला श्रीफळ म्हणतात. अगदी आपल्या प्रत्येक मांगल्य कार्यामध्ये किंवा प्रत्येक पवित्र कार्यामध्ये, गणपतीची पूजा असू देत, वास्तुशांती असू देत, लग्न असू देत किंवा आपल्या घरी कुठलेही मोठे विधी असू देत, प्रत्येक कार्यात आपण नारळ हे आवर्जून वापरतो म्हणजे वापरतोच. असं हे नारळ अगदी त्याच्या मुळापासून खोडापर्यंत त्याचं पुष्प असू देत, म्हणजे त्याचं फूल असू देत, त्याची साल असू देत, त्याचे पानं असू देत, त्याचं फळ असू देत, त्याचं पाणी असू देत, हे सगळं काही त्याचं उपयोगात येतं. असेही म्हणतात निसर्गाची करणी आणि नारळात पाणी. असं हे अद्भुत रहस्यमय असं नारळ किंवा नारळ पाणी आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. प्रेग्नन्सीमध्ये तर ज्यांचं पाणी कमी झालेलं असतं, म्हणजे बाळ वाढताना 7व्या 8व्या महिन्यामध्ये जर पाणी कमी झालेलं असेल तर आवर्जून नारळाचा पल्प किंवा नारळाचं पाणी घेण्यासाठी आवर्जून सांगतात. याच्यावरती खरं तर खूप रिसर्च होणं अपेक्षित आहे, कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा याचे अनेक उपयोग सांगितलेले आहेत. प्रामुख्याने तर वातपित्त शामक म्हणून जेव्हा तुमच्या शरीरात दाह निर्मिती होत असेल किंवा ज्यांना ॲसिडिटीमुळे दाह होत असेल अशा व्यक्तींनी नारळ पाणी आवर्जून सेवन करावे. फक्त एक काळजी घ्यावी की एवढ्या तीव्र उन्हामध्ये जर तुम्ही उन्हातलं जर नारळ पाणी पिलं तर ते गरम होईल की नाही, मग ते थोडंसं टेम्परेचर त्याचं नॉर्मल झाल्यानंतर पिणं हितकारक ठरतं. म्हणजे तुम्ही जर कुठला पदार्थ घेताय तर तो कशा पद्धतीने घेताय हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे, किंवा त्याचे काही गुण बदलले आहेत का वेगवेगळ्या गोष्टींमुळे किंवा त्याच्या वेगवेगळ्या कंडिशन्समुळे, हे देखील पाहणं गरजेचं आहे. म्हणजे जे आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की नारळ पाणी या या गुणांनी युक्त आहे, पण मग ते कशा पद्धतीनं तुम्ही वापरता, मग ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरता का, ते तुम्ही काढून मग फ्रीजरमध्ये ठेवून वापरता का, हे सुद्धा तेवढंच बघणं गरजेचं आहे, कारण त्या गोष्टींमुळे त्या पूर्ण पदार्थाचे गुण बदलतात. हे असं उपयुक्त असं नारळ ज्याप्रमाणे दोऱ्या बनवण्यासाठी वापरतात, आपण ते नारळाच्या जर काथ्या म्हणतो की ते बनवण्यासाठी जे वापरतात, त्याच पद्धतीने शरीरामधले ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्यांना स्ट्रॉंग आणि मजबूत बनवण्यासाठी नारळाचा उपयोग होतो. एक लक्षात घेणं आवर्जून गरजेचं आहे, जे कोवळं नारळ आहे किंवा ज्याचा आतमध्ये तुम्ही जो पल्प खाता, जेव्हा ते नारळ पाणी पिल्यानंतर जो मौसूद भाग असतो नारळाचा, तो जे तुम्ही खाता तो शरीरासाठी हितकर आहेच, तो तुमचं कॉन्स्टिपेशन दूर करू शकतो. नारळ पाणी देखील तुमच्या शरीरातलं कॉन्स्टिपेशन दूर करू शकतं. पण जे काही खोबरं आहे ते खोबरं तुम्ही आवर्जून साखर किंवा गूळ सोबत खाता, म्हणजेच हे खोबरं विष्टंभी आहे, म्हणजे दाह वाढवणार आहे. जर तुम्ही अतिप्रमाणात जर हे खोबरं सेवन केलं तर ते तुमच्या शरीरासाठी हितकारक नसतं. अशा पद्धतीने नारळाचे खूप वेगवेगळे गुण आहेत, म्हणजे एकच फळ आहे पण त्याच्या वेगवेगळ्या कंडिशनमध्ये त्याचे उपयोग किती वेगवेगळे आहेत. ज्याप्रमाणे हे शरीराच्या नसांना बळ देतं, रक्तवाहिन्यांना स्ट्रॉंग बनवतं, त्याच पद्धतीने ते वेगवेगळ्या हार्ट डिसीजमध्ये वापरतात. ते तुमच्या शरीराचं अँटीऑक्सिडंट कार्य टिकवून ठेवतात, तुमच्या शरीराचं बळ टिकवून ठेवतात, रक्त आणि मांसांना आकार देतात, बृहण केल्या जातं, गुरु असल्यामुळे तुमचं वजन वाढण्यास मदत होते, पित्तशामक आणि वातशामक असल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये हलकेपणा येऊन दाह कमी होतो शरीराचा, ॲसिडिटीसाठी उपयुक्त आहे. ह्या ज्या काही आपल्या सगळ्या सगळ्या घरामध्ये जे आपण वापरतो नारळाचं तेल, म्हणजेच आपलं खोबरेल तेल, त्याच्यासाठी ते मेनली आपल्या आहारापेक्षा दक्षिण भागामध्ये येत असल्यामुळे, भारताच्या दक्षिण भागामध्ये याची प्रामुख्याने पैदास होत असल्यामुळे हे त्याला स्कंदफळ असेही म्हणतात. आणि हे असं स्कंदफळ जे आहे त्याचा आपल्याला प्रामुख्याने स्किन आणि हेअरसाठी जास्तीत जास्त उपयोग करताना दिसून येतो, कारण स्किन आणि हेअरला ताजंतवाने ठेवण्यासाठी तर हे कारणीभूत आहेच, परंतु आहारामध्ये सुद्धा हे गेल्यानंतर शरीराला सुद्धा तेवढंच उपयोग देणारं आहे. थोडंसं कडू असल्यामुळे आपण त्याचा रेग्युलरली आहारामध्ये फोडणीसाठी वगैरे वापर करू शकत नाहीत, परंतु जरी हे थोडंसं कडू असलं तरीसुद्धा दक्षिण भारतामध्ये याचा उपयोग स्वयंपाकासाठी सुद्धा करतात.
आपण त्याचा उपयोग वेगवेगळ्या फूड प्रोडक्ट्समध्ये किंवा वेगवेगळ्या कॉस्मेटिक प्रोडक्ट्समध्ये उपयोग करतो. म्हणजे ह्या नारळाचा जो काही चोथा आहे त्याच्यावरती वेगवेगळ्या केमिकल्सची प्रोसिजर करून प्रिझर्वेटिव्ज किंवा स्किन प्रोडक्टसाठी प्रिझर्वेटिव्हचा वापर करून स्किन प्रोडक्टसाठी याचा खूप जास्त वापर होताना दिसत आहे. नारळ ज्याप्रमाणे दिसते बाहेरून टणक आणि आतून मौसूद आणि खूप गोड असं पाणी, त्याच पद्धतीने हे शरीराला सुद्धा रक्तवाहिन्यांना बाहेरून मजबूत बनवतं, त्यातला रक्तप्रवाह सुरळीत करण्यास मदत करतं आणि तुमचं जे काही युरिनरी ब्लॅडर आहे त्याच्यामधून घाण काढण्यास खूप उपयोगात आहे. म्हणजे बस्ती शोधनाचं काम हे करतं. जर तुम्हाला किडनीचे मूत्राशयाच्या संदर्भातील कुठलेही आजार असतील तर त्यासाठी नारळ पाणी एक वरदान म्हणून आहे. शरीरातील तुमचं घाण काढून टाकेल, ते डिटॉक्सिफिकेशन करेल नारळ पाणी. परंतु ज्यांच्या रक्तामध्ये पोटॅशियमची लेवल वाढलेली आहे किंवा ज्यांच्या किडनीला पोटॅशियमचं अल्ट्राफिल्ट्रेशन करणं अवघड जात आहे अशा रुग्णांनी किंवा अशा व्यक्तींनी नारळ पाणी अतिप्रमाणात सेवन करू नये. त्यामुळे जर तुम्हाला किडनी संदर्भात कुठलेही आजार असतील तर आवर्जून तुमच्या जवळच्या डॉक्टरांना विचारा आणि मगच नारळ पाणीचे सेवन करा. बऱ्याच जणांना नारळ पाणी ज्याप्रमाणे मांगल्याचं प्रतीक आहे त्याप्रमाणे जर कोंब आलेला नारळ जर आपण फोडला आणि त्याला कोंब आलेला असेल तर आपण, किंवा ते खराब झालेलं असेल तर आपण ते पावन झालं असं म्हणतो. आणि हे नारळ इन्फर्टिलिटीसुद्धा खूप महत्त्वाचं कार्य करतं. ज्याप्रमाणे हे नसांना बळ देतं त्याप्रमाणे हे रक्त आणि मांसांची क्वालिटी चांगली करत असल्यामुळे शुक्रवर्धक म्हणून सुद्धा आपण ह्याचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने आयुर्वेद शास्त्रामध्ये याचे खूप जास्त वेगवेगळे उपयोग आहेत. अगदी उन्हाळ्यापासून ते वेगवेगळ्या ऋतूमध्ये सुद्धा त्याला आपण प्रिझर्व करून किंवा जे खोबरं आहे ते खोबरं आपण वापरू शकतो. पण कच्चं खोबरं अजिबात खाऊ नका, कारण त्याने विष्टंबित आणि दाह निर्माण होऊ शकतो. जेव्हाही तुम्हाला खोबरं खायचं असेल तर त्याच्यासोबत तुम्ही एक तर खडी साखर किंवा साधी साखर, शक्यतो तर खडी साखरच वापरा, किंवा आपण आपल्याकडे नारळ आणि गूळ देण्याची पद्धती आहे तर त्या पद्धतीनं तुम्ही ते सेवन करू शकता. आवर्जून जे काही साऊथ इंडियन्स असतात त्यांच्याकडे आंबवलेले पदार्थ जास्त खातात, इडली डोसा वगैरे, कारण तिकडे भात राईसचं प्रमाण पण जास्त आहे आणि नारळाचं प्रमाण पण जास्त आहे. तर आपल्या निसर्गाची रचना एवढी सुंदर आहे की याच्यासोबत जर नारळाची चटणी खाल्ली तर जो काही या आंबवलेल्या पदार्थांचा शरीरावर गुरुपणामुळे होणारा जो काही दुष्परिणाम आहे तो याने टाळता येतो. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही हे आंबवलेल्या पदार्थांचं इडली डोसा वगैरे करसाल तेव्हा आवर्जून नारळाची चटणी करा, कारण त्यांनी हे पूर्ण जे आहे शरीरामध्ये पचण्यासाठी मदत होते. शरीरामध्ये वेगवेगळे जे काही टॉक्झिन्स असतात ते त्यांनी शरीराच्या बाहेर जाण्यास मदत होते. शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होऊन शरीरामध्ये जे काही त्यामुळे शरीराला जे खनिजं मिळतात, पोटॅशियम, मॅग्नेशियम, याच्यामुळे शरीर भरायला लागतं आणि शरीरामधली घाण ही झिरपायला लागते आणि लघवी देखील तुम्हाला मोकळी व्हायला लागते. तुमच्या किडनीचे जे काही फंक्शनिंग आहे ते योग्यरित्या व्हायला लागतं. तुमची स्किन छान व्हायला लागते नारळ पाण्यामुळे किंवा नारळाच्या वेगवेगळ्या प्रोडक्ट्समुळे. तुमचे हेअर्सला पण नारळ खूप उपयुक्त आहे, परंतु याची अतिप्रमाणात मात्रा अजिबात करू नका. मी याच्या अगोदरही सांगितलं, तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा नारळ पाणी घेतल्यानंतर तुम्हाला जर नॉशिया वॉमिटिंग होत असेल, बऱ्याच जणांना होतात हे त्रास, तर तुम्ही ते आवर्जून तुमच्या डॉक्टरांना कळवा आणि तुम्हाला ते पटत नाही, रुचत नाही किंवा तुम्हाला त्याच्यापासून ॲलर्जी आहे असे समजा. परंतु ज्यांना ज्यांना हे नारळ पाणी चालतं त्या सर्वांनी आवर्जून नारळ पाण्याचे सेवन करा किंवा आवर्जून नारळ वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या आहारात घ्या आणि निरोगी राहा. उन्हाळा आहे तर नारळ पाण्याचा मनसोक्त आस्वाद घ्या. अशाच नवनवीन माहितींसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.